नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं IT cha Shetkari या युट्यूब चॅनलमध्ये. 100 दिवस 100 औषधं या सिरीजमधील आजचा दिवस पहिला आहे. तर पहिल्या ग्रुपमध्ये, पहिल्या स्लॉटमध्ये आपण 20 कीटकनाशकं बघणार आहोत, टॉप कंपनीचे ब्रँडेड, जे की हायली इफेक्टिव्ह आहे, त्याचा रिझल्टही तात्काळ भेटतो, जास्त दीर्घकाळ टिकणारे कीटकनाशक. त्यामध्ये पहिलं कीटकनाशक आज आपण बघणार आहोत simodis. simodis हे कीटकनाशक जे आहे हे सिजेंटा कंपनीने बनवलेलं आहे. आपल्या शेतीच्या मध्ये simodis हे एकदम टॉपला आहे सध्या, एकदम व्हायरल झालेला आहे, एकदम छान आहे, त्याचे रिझल्ट रिपोर्ट्स देखील छान आहे. simodis हे जे आहे ना मित्रांनो, हे दोन मोड ऑफ ॲक्शन दोन आहे याचे, म्हणजे कसं की कॉन्टॅक्ट आहे आणि सिस्टमिक आहे. म्हणजे काय, स्पर्शजन्य देखील काम करतं आणि आंतरप्रवाही म्हणूनही काम करतं. तर या सिमोडिसमध्ये आयसोसायक्लोसिरम हा एकच घटक त्यांनी डबल मिक्स केलेला आहे दोन फॉर्ममध्ये, म्हणजे वजनामध्येही आणि व्हॉल्यूममध्येही. म्हणजे आयसोसायक्लोसेरम हा 9.2% आणि 10% हा दोन्ही एकत्र करून DC formulation जे त्यांनी क्रिएट केलेलं आहे. म्हणजे पाण्यामध्ये एकदम सटीक पद्धतीने विरघळणारं, जलद गतीने विरघळणारं, पाण्यामध्ये सहजासहजी जर आपण टाकलं तर ते एकदम सहजासहजी इतक्यात कमी वेळेत विरघळतं आणि त्याचा जलद रिझल्ट आहे मित्रांनो. जलद म्हणजे कसं, जर आपण मारलं ना, जर सपोज आपण आज औषध मारलं तर 1 ते 2 दिवसाच्या आतच आपल्याला त्याचा रिझल्ट आपल्याला लगेच पाहायला भेटतो. त्याचा दीर्घ म्हणजे आता जर सपोज आपण आज औषध मारलं तर 20 ते 25 दिवस कमीत कमी त्याचा परिणाम आपल्याला दिसतो. 20 ते 25 दिवस या कीटकांचा आपल्याला कंट्रोल भेटतो, नवीन कीटकही येते नाही 20 ते 25 दिवस. आणि यामध्ये आपल्याला कोणकोणत्या कीटकांबद्दल म्हणजे कव्हरेज भेटतं ना त्याबद्दल सांगतो मी तुम्हाला. मावा, थ्रिप्स असो, तुमचे तुडतुडे, त्यानंतर कोळी, लाल कोळी असो, पिवळा कोळी असो, त्यानंतर तुमचे बोंडअळी असो किंवा रसशोषक किडी जे पानावरती असतात, रसशोषक किडी जे की डोळ्याला इतक्या सहजासहजी दिसत नाही, एकदम छोट्या छोट्या आकाराचे जे रसशोषक किडी असतात त्या, सपोज उदाहरणार्थ मी सांगतो, नाजूक पानं जे असतात मिरचीचे, तर त्यावरती रसशोषक किडींचा प्रादुर्भाव जास्त असतो, त्यामुळे कोकडा रोग पडतो आपण जे म्हणतो, तर अशा पिकांमध्ये देखील हे एकदम इफेक्टिव्ह आहे. त्यानंतर बोंडअळी असो, तुमची उंटअळी असो, केसाळ अळी असो, पाने गुंडाळणारी अळी असो, खोडअळी असो, पाने पोखरणारी अळी असो, तंबाखूवरील अळी असो, तर अशा सर्व प्रकारच्या अळी, कोळी, त्यानंतर मावा, थ्रिप्स, तुडतुडे आणि रसशोषक किडी हे जे आहे या सर्व प्रकारच्या किडींचा आपल्याला कंट्रोल एकाच औषधाने भेटतो, तर ते आहे फक्त simodis, त्यात आहे आयसोसायक्लोसेरम. आणि हे जे आहे हे फक्त अळी जर असेल, सपोज आपण म्हणतो अळींचा कंट्रोल भेटतो, तर जी अळी आहे नुसता ही अळीचाच कंट्रोल नाही भेटत, अळीने टाकलेले अंडे जे असतात ना त्याचे उबवण देखील होऊ देत नाही, म्हणजे अंडे हे डिस्पोज करतं. त्यानंतर प्रौढ अवस्थेतील अळी जी आहे, म्हणजे जी अळी आहे ती डिस्पोज होणार आणि अळीचे जे नवजात पिल्ले आहे ना तेही मारतं. म्हणजे हे फुल कंट्रोल 360 कंट्रोल काम करतं, हे 360 वर्क करतं हे जे simodis आहे हे. आणि यामध्ये मी एक सांगतो, जर सपोज आपण जर सिमोडिसचा स्प्रे घेतला तर कॉन्टॅक्ट कसं काम करतं आणि सिस्टमिक कसं काम करतं ना याबद्दल मी एक मिनिट सांगतो.
की कॉन्टॅक्ट म्हणजे काय, की ज्यावेळेस आपण स्प्रे जर मारला, पानावरती जर पडला, जर सपोज आपलं हे झाड आहे, हे झाड आहे मित्रांनो, जर हे झाड हे जमिनीवरती आहे तर ह्या झाडावरती जर आपण स्प्रे मारला, तर आपण इथे स्प्रे मारलेला आहे, या झाडाच्या पानावरती आहे आणि आपल्याकडे हे कीड आहे समजा, तर ह्या किडी जर पानावरती असतील त्यावेळेस, तर ह्या किडींच्या ज्या कॉन्टॅक्टमध्ये जर हे औषध गेलं ना, तर त्याच मोमेंटला त्या किडींच्या मज्जा संस्थेवरती, म्हणजे मज्जा संस्था जी आहे, आपण विज्ञानामध्ये बघितलं 7वी 8वी 10वी पर्यंतच्या विज्ञानामध्ये आहे की मज्जा संस्थेवरती ज्यावेळेस काही अटॅक होतो एखाद्या आपल्या डोक्यामध्ये जी मज्जा संस्था असते त्यावरती जेव्हा अटॅक होतो ना, त्यावेळेस हे जे पॉइझनस आहे आयसोसायक्लोसिरम, हे जर या किडींच्या कॉन्टॅक्टमध्ये आलं तर त्या किडींना लकवा तयार होतो, पॅरालिसिस तयार होतो आणि त्यांचं खाणं पिणं हे बंद होऊन जातं आणि ते परिणामी 1 ते 2 दिवसात ह्या किडी ना एक्सपायर होतात, म्हणजे किडींचा मृत्यू होतो त्याच ठिकाणी. 1 ते 2 दिवसाच्या आतच यांचा मृत्यू होतो. आणि स्पर्शजन्य म्हणजे काय की पानांवरती जेव्हा पडतं ना त्यावेळेस खोडाद्वारे हे सगळ्या झाडामध्ये शोषलं जातं, मुळांपर्यंत शोषलं जातं. ज्या किडी ह्याच्या कॉन्टॅक्टमध्ये नसल त्या काय करतात, त्या किडी ज्यावेळेस इथं येतात, या पानांचे भाग खातात ना, त्यावेळेस ते भाग खाल्ल्यानंतर देखील त्या किडींना हे विषारी जे भाग आहे हे खाल्ल्यानंतर त्या किडींना त्यावेळेस देखील लकवा होतो, त्यावेळेस ते पॉइझन त्यांच्या पोटात जातं आणि त्यावेळेस देखील त्या किडी तिथे मृत्यू पावतात 1 ते 2 दिवसात. म्हणजे टोटली जर बघितलं आपण तर 2 दिवसाच्या आत आपल्याला सिमोडिसमुळे आपल्याला कोणताही यापैकी किडी असो त्याने कंट्रोल भेटतो. तर हे झालं सिमोडिसचं काम. आणि simodis आपल्याला जर रेट वगैरे जर असेल तर आपण जवळच्या कृषी सेवा केंद्रामध्ये रेट वगैरे बघू शकता. आणि मी याचे सांगतो की कोणकोणत्या पिकांवरती हे जे चालतं, तर हे बघा, भेंडी असो, तुमचं वांग असो, मिरची असो, टोमॅटो असो किंवा त्यानंतर कारली आणि त्यानंतर कोबी असो, फ्लावर असो, या सर्व पिकांवरती. त्यानंतर तुम्ही भुईमुगावरती देखील हा स्प्रे घेऊ शकता, कापूस असो, कापसावरती घेऊ शकता. म्हणजे पालेभाज्यावर्गीय, फळभाज्यावर्गीय हे जे पीक आहे ना मित्रांनो, यावरती आपण हा स्प्रे घेऊ शकतो. अतिशय छान आहे. सिजेंटाकडलं सगळ्यात टॉपचं जे कीटकनाशक आहे सध्या मार्केटमध्ये रिसेंटली लॉन्च झालेलं 1 ते 1.5 वर्षापूर्वी, तर हे आहे simodis. एकदम छान रिझल्ट आहे. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आपण दर दिवशी एक औषध बघणार आहोत. 100 दिवस 100 औषधामधील आजचा पहिला दिवस simodis बघितला आपण. तर धन्यवाद.